आज आपण होऊ घातलेल्या या निवडणुकीवर मतदानाच्या अनुषंगाने बहिष्कार कशामुळे टाकला, यावर काय सांगाल आपण?
नमस्कार, मी किशोर व्यंकटराव थोरात, राहणार कुंभेफळ, तालुका केज येथील माजी सरपंच असून आमची भारताला स्वातंत्र्य मिळून आता पंच्याहत्तर वर्ष झालं तरी कुंभेफळपासून लेंडगा वस्ती म्हणून एक तिकडं त्या रस्त्यावरून जाणारा जवळजवळ चारशे ते पाचशे पाचशे शेतकरी त्या ठिकाणी त्या रस्त्यावरून ये जा करतात. पंच्याहत्तर वर्षात आम्हाला रस्त्याची अडचण, चिखलामध्ये आम्हाला वाहन, बैलगाडी, आमचे जनावरं त्या ठिकाणी घेऊन जाता येत नाहीत. आमची आम्ही वेळोवेळी या संदर्भात प्रशासनाला निवेदनं दिली, तहसीलदारांना निवेदनं दिली, आंदोलनाच्या माध्यमातून लढा उभारला, परंतु येथील या प्रशासनानं किंवा लोकप्रतिनिधीने सुद्धा आमच्या या प्रश्नाकडे आतापर्यंत गांभीर्याने घेतलेलं नाही. त्याच्यामुळं कुठंतरी नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, म्हणून आम्ही सर्वांनी या ठिकाणी एकमुखानं आमची मागणी रास्त आहे. आमची मागणी हे की बाबा आम्हाला तलावाच्या संपादित क्षेत्रातून रस्ता द्या. माझी आमची मागणी सगळ्यांची हीच आहे की तलावाचं संपादित क्षेत्र जे आहे त्याची मोजणी करावी आणि त्या संपादित क्षेत्रातून रस्ता द्यावा, ही आमची प्रामुख्यानं मागणी. जोपर्यंत ही आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत या निवडणुकीच्या मतदानावर आमच्या गावकऱ्यांचा, त्या विभागातील शेतकऱ्यांचा बहिष्कार कायम आहे. आणि याचा अगोदर याच्यापूर्वी आम्ही याचा पाठपुरावा वेळोवेळी केलेला आहे, परंतु याची दखल घेतलेली नाही. म्हणून आम्हाला नाईलाजानं ही वेळ येण्याची आमच्यावर वेळ आलेली आहे.
सध्या प्रशासनाला ह्या संदर्भात आपण कळवलं आहे का आणि प्रशासनाचे अधिकारी आपल्या गावकऱ्याच्या भेटीला आलेले आहेत का?
हा लढा आमचा काय दोन महिन्याचा, चार महिन्याचा, एक वर्षाचा नाही, मागील पंचवीस वर्षापासून आम्ही हा आमच्या रस्त्याचा लढा आहे. त्याच्यामुळं प्रशासनाला याची माहिती, सगळ्या लोकप्रतिनिधींना माहिती व सगळ्यांनाच माहिती, परंतु आजपर्यंत कोणीही याचा गांभीर्याने विचार केला नाही. त्याच्यामुळं हा शेवटचा पर्याय लोकशाही मार्गानं मतदानावर बहिष्कार टाकण्याची वेळ आमच्यावर आली नाही, आणली गेली. त्याच्यामुळे याच्यातून काहीतरी मार्ग काढल्याशिवाय आम्ही हा बहिष्कार मागे घेणार नाही.
या निवडणुकीमध्ये इच्छुक उमेदवार विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा, त्याचबरोबर माजी आमदार साठे साहेब आहेत, रमेश तात्या गालफाडे आहेत, यापैकी कुणी आपल्याला येऊन भेट दिलेली आहे का ग्रामस्थांना?
आतापर्यंत आमच्या आमचा हा लढा मी तुम्हाला सांगतो एक वर्षाचा नाही, पंचवीस वर्षापासून आम्ही ही मागणी करतो. आणि उमेदवार त्यांच्या त्यांच्या पद्धतीने, लोकशाही पद्धतीने ते उमेदवार आहेत, त्यांना आमचं काहीच विषय नाही. आमचं भांडण प्रशासनाशी आहे. उमेदवाराचा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. आम्हाला उमेदवाराच्या आश्वासनावर आता पुढे जायचं नाही. आम्हाला प्रशासनाकडून ज्या अपेक्षा आहेत त्याच्या माध्यमातून जर आम्हाला काही ठोस निर्णय मिळाला त्याच्यावर आमचा बहिष्कार पाठीमागे घेऊ.
प्रशासनातील अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांनी येऊन आपल्याला मतदानाचा बहिष्कार आहे घेऊ नका असं काही आपल्याला सुचवलं आहे का, विनंती केली का त्यांनी काय?
आम्ही काल बहिष्काराचं निवेदन माननीय तहसीलदार साहेब यांना त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आज आता सकाळी आमच्या गावचे तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी स्पॉट पंचनामा त्या ठिकाणची परिस्थिती बघितलेली आहे, त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की बाबा शेतकऱ्यांना रस्ता तर पाहिजे, रस्ता त्या रस्त्याला दुसरा कुठलाच मार्ग नाही, ते एक ह्या ठिकाणी महत्त्वाची बाब आहे. त्या पर्यायी रस्ता त्या ठिकाणी होऊ शकत नाही, म्हणून आमची मागणी किंवा अक्वायर क्षेत्रातून आम्हाला रस्ता द्या. तशा पद्धतीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत, बघू काय होतंय ते.